मध्ये सेल आउट करू शकता. कारण की कस्टमर कसं असतं, बाहेर ना अगोदर बघतात कोणची वस्तू का ते बघत आहेत, कोणची वस्तू त्यांना हव पाहिजेत, तर ते बघत असतात. तर ते डिस्प्लेवर थोडंसं नक्की लक्ष घ्या आणि स्वतःचा व्यवसाय पुढे घेऊन जा. अशा पद्धतीचं कलेक्शन अरायवल झालेलं कलेक्शन आहे नवीन, चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्जिन सेट करू शकता. अगदी सुंदर आणि छान येलो कलर, ब्लू कलर आणि मल्टी कलरचं काम झालेलं आहे. रेनबो कलर ज्याला बोलतो ते कलर तुम्हाला इथे मिळत आहे. हे पहा. तर गुजरातीचा जो पल्लू म्हणजे गुजराती जे नेशन असतो वेअर करताना आपण गुजरातीमध्ये तर अशा पद्धतीने करतो, तर ही स्टाईल इथे दाखवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. Ajmera fashion biggest manufacturing company, जिथे भरपूर कलेक्शन तुम्हाला भेटून जात असतं. जेव्हाही तुम्हाला विचार केलेला आहे कपड्याचा व्यवसाय चालू करायचे किंवा ऑलरेडी ज्यांचा बिझनेस आहे त्यांना हे कलेक्शन तुम्हाला एकच जागेवर मिळणार आहे. म्हणजे साडी पाहिजे, वुमन्स वेअर मध्ये पाहिजे, किड्स वेअर मध्ये पाहिजे, मेन्स वेअर मध्ये पाहिजे किंवा अदर्स तुम्हाला रेडीमेड गार्मेंट पाहिजे, कर्टन्स, टॉवेल, हँकी वगैरे, रुमाल वगैरे, संपूर्ण कलेक्शन तुम्हाला ह्या ठिकाणी भेटत असतं. म्हणून तुम्हाला इथे तिथे जायची गरज नाही पडत. एकाच जागेवर आल्यावर आपली पर्पजच्या हिशोबाने आपल्याला जे पाहिजे असतं ते वस्तू आपल्याला ह्या ठिकाणी मिळतं. म्हणजे एकदाच घेतलं आणि लगेच मग तो काम आपण पुरा करून बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकतो. तशा पद्धतीचं पूर्ण सेटअप झालेलं आहे अजमेरा फॅशन.
आप अजमेरा में कहीं भी आप देखिए, न तो यहाँ दलाली मिलती है।
तर ह्या साईडला तुम्ही बघत असणार कस्टमर लाईव्ह परचेस करायला आलेले, साड्या वगैरे बघत आहे.
अगर कोई ब्रोकर भी आए सूरत में कस्टमर लेके आ रहे, भैया के आया हूँ 10 लाख का माल खरीदा और मुझे मिलेगा, भगा देते हैं।
रेग्युलरच्या साड्या आहेत, प्रिंटेड साड्या, कॅटलॉग साड्या. त्यापैकी आज मी तुम्हाला एक साडी दाखवणार आहे.
ब्रोकर को आने ही नहीं देंगे हाँ, अगर पता चल गया ब्रोकर है ये, बैठा देंगे।
अगदी सुंदर दिसणारी साडी, बांधणीचा टचअप झालेला आहे. ओव्हरऑल ब्लू कलर मध्ये तुम्हाला ग्रीन कलर आणि रेड कलरचा टचअप दिलेला आहे. अगदी छान दिसले. तशा पद्धतीची ही साडी राहणार आहे. ओव्हरऑल साडीचा लुक पहा, तुम्हाला आवडते का नाही ते नक्की सांगा कमेंट सेक्शन मध्ये. जेव्हा तुम्हाला असे प्रॉडक्ट चांगले लागत असतात ना, तेव्हाच तुम्ही चांगल्या पद्धतीने सेल आउट करू शकता.
नाम से जब बिक रहा है तो
कस्टमरांना जे हवं असतं ते तुम्ही जर त्यांना दिलं तर कस्टमर रिपीट येतात. दोन लोकांना सुद्धा सांगतात का आम्ही इकडनं ह्या बाजारावरनं घेतलेलं आहे, तिथे खूप चांगली होती ती दुकानामध्ये जा, मी तिकडनं घेतलेलं आहे. तर ते का तिकडनं त्यांना काही पैसे वगैरे नाही मिळत. मित्रांनो, कलेक्शन चांगले असतात म्हणून तुमचं नाव सांगत असतात. म्हणून तुम्ही नवीन कलेक्शन नक्की ठेवा. अशा पद्धतीचं कलेक्शन अरायवल झालेलं कलेक्शन आहे नवीन, चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्जिन सेट करू शकता. अशा पद्धतीचं कलेक्शन आहे. बांधणीचा ओव्हरऑल टचअप दिलेला आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला सेम टोन मध्ये तुम्हाला इथे ब्लाउज पीस मिळत आहे. ब्लाउज पीस दोन असं म्हणजे फोल्ड केलेले, म्हणून कदाचित तुम्हाला हा ब्लाउज पीस शॉर्ट लागत असेल, पण शॉर्ट नाही आहे, परफेक्टली तुम्हाला 1 मीटर राहणार आहे. 6.5 मीटरचा पूर्ण कट राहतो. तशा पद्धतीचे हे कलेक्शन राहणार आहे. पूर्ण कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. अशा पद्धतीचा सेट असतो ज्याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला भेटून जात असतो आणि डिझाईन ऑप्शन भेटून जात असते. मित्रांनो, कलर चार्ट आणि डिझाईन तुम्हाला नक्की अजमेरा फॅशन मध्ये मिळते, कारण की तुम्ही त्या पद्धतीने सेल आउट करू शकता. तुमच्यापाशी 10 प्रॉडक्ट आले तर 10 प्रॉडक्ट मध्ये कलर डिझाईन डिफरंट असते, कस्टमरांची पसंत दुसरी असते, कशी असते ते आपल्याला नसते माहित. म्हणून मेंटेन करून चाला, त्याच्याखाली आपण ग्रो करू शकू. बिझनेस मध्ये 10 प्रॉडक्ट तुम्हाला मिळतंय. जसं हा बंच तुम्हाला मिळतोय, हे बंच मध्ये 8 प्रॉडक्ट आहेत, 8 साड्या आहेत डिफरंट डिफरंट स्टाईलच्या.
तर हे 8 साड्या म्हणा तुम्ही 4 साड्या तर विकू शकता. 4 साड्या विकल्याच्या नंतर ते 4 साड्या तुमच्यापाशी आहेत, त्या 4 साड्यामध्ये तुम्हाला भर घालायचे आणि जसं जसं कस्टमर येतात तसं तसं त्यांना दाखवायचे. आणि एक वस्तू नक्की आठवण ठेवा, जेव्हाही कस्टमर येत आहे एक स्माइल द्या त्यांना, तुमची स्माइलने ते जास्त खुश होणार आणि कलेक्शन तुम्ही दाखवू शकता तेवढं दाखवा, कारण की कस्टमरांना पाहिजे असतं. मग ते कुठनाही घेता, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरही घेता, दुकानात जाऊनही घेता, शोरूम मॉलमध्येही जाऊन घेता, पण त्याचं घेण्याचं कारण काय, त्यांना जी वस्तू का पाहिजे ती वस्तू का त्यांना तिथे मिळते. तुमच्या स्माइलच्या थ्रू, तुमच्या कलेक्शनच्या थ्रू तुम्ही त्यांना अट्रॅक्ट करू शकता, आकर्षण करू शकता, तेव्हाच ते कलेक्शन पसंतही करू शकता. तर अशी कलेक्शन तुम्हाला खूप सर्व मिळणार आहे. जेवढं होईल शक्य तेवढं मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या थ्रू दाखवणार आहे. हे पहा, अगदी सुंदर आणि छान येलो कलर, ब्लू कलर आणि मल्टी कलरचं काम झालेलं आहे. रेनबो कलर ज्याला बोलतो ते कलर तुम्हाला इथे मिळत आहे. हे पहा, आणि पूर्ण तुम्हाला इथे सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं जात असतं. तुम्ही बघू शकता ब्लू कलरचे जे शर्ट घातलेले सेल्स पर्सन तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात असतं. म्हणजे तुम्हाला तमिळ, तेलुगू, कन्नडा, आसामी, बंगाली, ओडिसा, कोणतीही लँग्वेज तुम्हाला पाहिजे असेल त्या लँग्वेजचे सेल्स पर्सन दिले जातात, त्याच्याकडे तुम्ही आरामात सेल आउट करू शकता. प्रॉडक्ट मेंटेन करायला तुम्हाला कोणची वस्तू का जास्त चालते, कोणची वस्तू का म्हणजे तुम्ही मार्जिन चांगल्या प्रमाणात घेऊ शकता, ती संपूर्ण माहिती तुम्हाला पर्टिक्युलर देत असतात सेल्स पर्सन, ज्याच्याकारणे तुम्ही बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रो करावा. आणि तुम्ही जर ग्रो केलं तर चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्केट व्हॅल्यू बघून तुम्ही तुमचं दुकान मोठाही करू शकता. संपूर्ण सपोर्ट तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये मिळून जाणार आहे. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे डिजिटल प्रिंट मध्ये. डिजिटल प्रिंटची खूप साडी डिमांडेड आहे, ती साडी मी तुम्हाला दाखवते. हा पहा, हिरवा कलर, हेवी ग्रीन कलर दाखवते. त्याच्यामध्ये तुम्हाला कलीचं काम मिळत आहे. हे पूर्ण कलीचं कॉन्सेप्ट झालेलं आहे. फ्लावरची डिझाईन आहे, अगदी उठून दिसणारा कलर आणि उठून दिसणारी पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. चांगली व्हेरायटी मेंटेन करा, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या पद्धतीने सेल करू शकता. सुंदर डिझाईन आहे डिजिटल प्रिंट मध्ये, अगदी छान. हा पहा, सुंदर डिझाईन ज्याला म्हणले जात असते ना ते डिझाईन. मित्रांनो, जर तुम्ही दुकानावर चांगल्या प्रमाणात डिस्प्ले करणार, चांगले कलेक्शन असेल तर तुम्ही डिस्प्ले करणार ना, तर डिस्प्लेसाठी नवीन कलेक्शन नक्की ठेवा, त्याच्यामध्ये ही व्हेरिएशन करा. आज तुम्ही हा डिस्प्ले केलेला, उद्या दुसरा करा, ज्याच्या तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल आउट करू शकता. कारण की कस्टमर कसं असतं, बाहेर ना अगोदर बघतात कोणची वस्तू का ते बघत आहेत, कोणची वस्तू त्यांना पाहिजेत, तर ते बघत असतात. तर ते डिस्प्लेवर थोडंसं नक्की लक्ष घ्या आणि स्वतःचा व्यवसाय पुढे घेऊन जा. आपण आज पाहणार आहे कॅटलॉगचे कलेक्शन. कॅटलॉग वाईज तुम्हाला इथे पर्चेसिंग करायचं असतं, म्हणजे हे पूर्ण कॅटलॉग ही तुम्हाला मिळणार आहे. ह्या कॅटलॉग मध्ये मी तुम्हाला दाखवते. हे पहा, 1 2 3 4 5 6 6 7 7 पिसाचा पूर्ण सेट मिळते तुम्हाला. हे पूर्ण सेट आहे, यामध्ये कलर तुम्हाला डिफरंट मिळते, डिझाईन तुम्हाला इक्वल मिळते, सेम टू सेम. पण ह्या साडीचा कॅटलॉग मध्ये तुम्ही पाहणार तर गुजरातीचा जो पल्लू म्हणजे गुजराती जे नेशन असतो वेअर करताना आपण गुजरातीमध्ये तर ह्या अशा पद्धतीने करतो. तर ही स्टाईल इथे दाखवलेली आहे. वेस्ट बंगालला जे आहेत ना तर वेगळ्या पद्धतीने साडी वेअर करतो, आपल्या महाराष्ट्राला वेगळ्या पद्धतीने म्हणजे सिंपल सोबर असते तशा पद्धतीने. तर इथे अलग अलग म्हणजे वेगळी वेगळी डिझाईनच्या स्टाईल मध्ये वेअर केलेली साडी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळणार आहे, डिझाईन सेम टू सेम मिळणार आहे. त्यापैकी तुम्हाला कोणता कलर बघायचे नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा, तर मी तुम्हाला माझ्या हिशोबाने दाखवते. कॅटलॉगच्या मागच्या पेजवर तुम्हाला जो कलर दिसत आहे तशाच पद्धतीची साडी दाखवणार आहे, ही पहा. आणि त्याच्यामध्ये ही कॅटलॉग तुम्हाला अजून बारीक मिळणार आहे, ही वही मिळणार आहे आणि त्याच्यासोबत हा कॅटलॉग मिळणार आहे. अगदी छान आणि अगदी भारी कलर आणि डिझाईन, हे पहा, खूप सुंदर अगदी दिसणारा उठावदार कलेक्शन आहे मित्रांनो. ऑर्गन्झा साडीमध्ये रेग्युलरच्या साड्या आहे, कॅटलॉग साड्या ज्याला म्हणले जात असतो ते साड्या मी तुम्हाला दाखवते. अगदी सुंदर आणि अगदी छान. हा पहा, पूर्ण डिझाईन तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर प्रमाणात मिळते. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, लेंथ पाहू शकता आणि कपडा क्वालिटी ही पाहू शकता. अगदी सुंदर प्रमाणात डिझाईन पॅटर्न मिळते, गोटापट्टीची लेस मिळते. ही पाही गोटापट्टीची लेस राहणार आहे आणि इथे तुम्हाला गोल्डनचं पण पूर्ण टचअप दिलेलं आहे आणि अगदी सुंदर अगदी छान आवडणार तर तसे कलेक्शन आहे मित्रांनो. तुम्हाला मी लेंथ दाखवते, परफेक्टली लेंथ तुम्हाला मिळते. त्या टोकापासून ते ह्या टोकापासून तुम्ही साडी पाहताय आणि कस्टमर सुद्धा तिकडे पाहायला आलेले आहेत आणि पाहत आहेत, जे आपण व्हिडिओच्या थ्रू दाखवते ते कलेक्शन ते पाहून गेले. अदरवाईज हे कलेक्शन खूप सुंदर आहेत, आवडणार तसे आहेत, तर हे कलेक्शन नक्की तुम्ही ऍड ऑन करा. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाठवा आणि संपूर्ण माहिती घ्या. बिझनेस कशा पद्धतीने करायचे ती ही संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्याकडनं मिळणार आहे. स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा थेट भेट घ्या अजमेरा फॅशनला. डिस्क्रिप्शन मध्ये आमचा नंबर आहे, पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. कस्टमरांची भीड खूप आहे मित्रांनो, ह्या बाजूलाही कस्टमर आहे आणि त्या साईडला तुम्ही बघणार पलीकडं, कदाचित तुम्हाला I hope तुम्हाला हे दिसत असेल, आमचे कस्टमर आलेले आहेत, पर्चेसिंग करायला आलेले आहेत आणि पूर्ण माहिती घेतात कलेक्शन वगैरेची. नमस्कार मॅम, कुठनं आले आपण? कहाँ से आए हैं?
आंध्रा से.
Andhra Pradesh, okay, thank you. आपकी नई दुकान है या स्टार्टअप करना चाहते हैं? स्टार्टअप करना चाहते हैं, जी जी. तर तुम्ही बघितलं, अपंग व्यक्ती एक हिंमत करतो तर ती हिंमत आपण का नाही करावी? ते जर स्टार्टअप करताय तर आपण का नाही करा? आपले तर हात पाय सर्व व्यवस्थित आहे, शरीर व्यवस्थित आहे, तर आपण ही हा बिझनेस छोट्या पायावर नक्की करू शकतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.